हातकणंगले तालुक्यातील आळते येथील अलमप्रभू योगपीठ येथे तेरा व चौदा एप्रिल या दोन दिवसांमध्ये एकोणीसाव्या लिंगायत गणमेळाव्याचं आयोजन केल्याची माहिती सद्गुरू बसवकुमार स्वामी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. या मेळाव्याला सर्व समाजातील लोकांनी गणमेळाव्यास यावं असं आवाहनही केलं. शून्य पीठाधीश अलमप्रभुदेव व सिद्धरामेश्वर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीत हा एकोणीसावा लिंगायत गणमेळावा होत असून दिनांक तेरा रोजी धर्मचिंतन, वचन पठण, प्रवचन तसेच चौदा रोजी पीठारोहण असे अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन होणार असल्याची माहिती यावेळी लिंगायत सेवाभावी संघाचे अध्यक्ष अण्णासाहेब शहापुरे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत सद्गुरू प्रभुलिंग स्वामी, बसवप्रकाश स्वामी, अनिमेषानंद स्वामी, विजयांबिके, बसगोंडा बिरादार, पंकज बुड्ढे, निळकंठ मुगळखोड, शैलेश आडके, मिलिंद साखरपे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.